महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं नेमकं दुखणं काय? रवींद्र चव्हाण की मुख्यमंत्रीपदाची परत आस, असे अनेक प्रश्न आत्ता परत एकदा उपस्थित होताना दिसत आहेत. Eknath Shinde यांनी त्यांच्या प्री कॅबिनेटमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी नंतरनं झालेल्या कॅबिनेटला दांडी मारणं आणि परत मुख्यमंत्र्यांकडे जाणं आणि त्यांनी मु त्यांना मुख्यमंत्र्यांनी झाप झाप झापणं आणि या सगळ्या घडामोडीनंतरनं Eknath शिंदेंनी थेट दिल्लीवारी करत केंद्रीय नेते अमित शहा यांची भेट घेणं, या सगळ्या घडामोडीमुळे Eknath Shinde यांनी परत एकदा आपली नाराजी दिल्ली दरबारी मांडली खरी, पण परत प्रश्न उपस्थित राहतो की एकनाथ शिंदेंचं नेमकं दुखणं काय? या संदर्भातच आज मी आपणास सांगणार आहे पडद्यामागच्या नेमक्या घडामोडी आणि त्याचे पडसाद काय. नमस्कार, मी Sagar Kulkarni, N D T V digital प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. Eknath Shinde हे आधी जर पाहिलं तर ठाण्याचे नेते होते. Uddhav Thackeray यांनी त्यांना अधिक ताकद दिली आणि ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेस Devendra Fadnavis यांनी एकनाथ शिंदेंना एम एस आर डी सीसारखं खातं दिलं. वास्तविकतेत M S R D C खातं त्यावेळेस फारसं काही दर्जेदार किंवा आर्थिक लोण्याचं खातं आहे असं मानलं जात नव्हतं, कारण की या खात्यामध्ये फारसं निधीची तरतुदी नव्हती. पण याच खात्याकडे किंवा या खात्याच्या माध्यमातून Devendra Fadnavis यांनी त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा समृद्धी महामार्ग बनवण्याचा प्लान केला. त्यानंतर Eknath शिंदेंकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये विशेषतः ठाणे ग्रामीण, भिवंडी आणि जवळपास नाशिकपर्यंत अनेक मोठ्या लँड ॲक्विजिशनच्या संदर्भामध्ये त्यांच्या समर्थक लोकांनी, त्यांच्या जवळच्या लोकांनी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक धनवान झाले अशी चर्चा आहे. त्याला काही फारसे पुरावे समोर कोणी आणू शकलं नाही, पण एकनाथ शिंदेंकडेच या रस्त्याचं काम असल्यामुळे तिथे अनेक त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये कामं सबलेट स्वरूपामध्ये देण्यात आली. या गोष्टीमुळे समृद्धी महामार्ग जोपर्यंत आहे त्या टप्प्यापर्यंत एकनाथ शिंदेंचे समर्थक किंवा त्यांचे जे जवळचे लोक आहेत अशांना कामं दिल्यामुळे आर्थिक ताकद जी आहे एकनाथ शिंदेंकडे प्रचंड आली. कालांतराने एकनाथ शिंदेंचे मनसुबे हे अधिक वाढले असं म्हटलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस जे कार्यकाळ आला आणि एकोणीसमध्ये जे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रचंड मोठ्या घडामोडी घडल्या, Devendra Fadnavis यांना बहुमत असूनही Uddhav Thackeray यांच्यामुळे मुख्यमंत्रीपदावर जाता आलं नाही आणि Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री झाले. अर्थात यामागची कारणं, त्यावेळेसची नेमकी घडलेल्या घडामोडी याविषयी अनेक वेळा सखोल विश्लेषण झालेलं आहे, पण मुद्दा उपस्थित राहतो तो परत एकदा Eknath Shinde. दोन हजार एकोणीसला Eknath Shinde यांच्या मनामध्ये परत एकदा मुख्यमंत्री आपण होऊ अशा स्वरूपाची मनसुबे होते, इच्छा होती, पण घडलं मात्र वेगळंच. Uddhav Thackeray यांनी सर्वसामान्य सैनिकांना मुख्यमंत्री करतो असा शब्द दिला होता, पण झाले मात्र ते स्वतःच. आणि इतकंच नाही तर आदित्य ठाकरेंना सुद्धा त्यांनी मंत्री केलं. अर्थात यामुळे Eknath Shinde हे कुठेतरी नाराज होते हे उद्धव ठाकरेंना चांगली जाण होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंची कुठेतरी जी नाराजी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न म्हणून नगरविकास आणि हाऊसिंगसारखे महत्त्वाची खाती देण्यात आली होती. पण माफ करा, हाऊसिंग नव्हतं त्यावेळेस, हाऊसिंग जितेंद्र आव्हाडांकडे होतं, पण नगरविकाससारखं एक महत्त्व खा महत्त्वाचं खातं Eknath शिंदेंना दिलं गेलं. पण हे सगळं होत असताना Eknath Shinde यांचं जो काम होतं मुख्यतः नगरविकास खात्याचं मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये सर्वाधिक महत्त्वाचं काम असतं. तिथे आपणास माहीत आहे की स्क्वेअर फुटाचे वेगवेगळे दर आहेत आणि इतक्या मोठ्या आर्थिक पाठबळ असणारं मोठी ताकदीचं खातं हे एकनाथ शिंदेंकडे भले असलं तरी ते कामकाज चालवत होते ते आदित्य ठाकरे. विशेषतः मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये एकना एकनाथ शिंदेंपेक्षा सर्व काही कामकाज जे चालत होतं ते आदित्य ठाकरेंचं. Eknath शिंदेंची यामुळे जास्त धुसफूस वाढत होती. नंतर कालांतराने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वामध्ये Uddhav Thackeray एकतर ॲक्सेस न होणं, आदित्य ठाकरेंची वागणूक इतर मंत्र्यांना, यामुळे जी खदखद वाढली ती बरोबर योग्य पद्धतीने हाताळून स्वतः नेतृत्व करत उद्धव ठाक ठाकरेंच्या विरोधात शिवसेनेमध्ये बंड पुकारलं आणि भाजपाबरोबर सरकार बनवलं. Eknath शिंदेंकडे आमदार कमी होते, पण तरी देखील भाजपाने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, कारण की भाजपाला कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडी राज्यातलं सरकार घालवायचं होतं. कारण की जनतेने महायुतीला कौल दिला होता, तरी देखील महाविकास आघाडी सरकार आलं, यामुळे भाजपचे राज्यातले Devendra Fadnavis आणि केंद्रातले अमित शहा हे प्रचंड नाराज होते. Eknath शिंदेंना कमी आमदार असूनही मुख्यमंत्रीपद मिळालं. आपणास माहित आहे की राज्याचं सगळ्यात सर्वोच्च पद हे मुख्यमंत्री आहे आणि ज्या माणसाला मुख्यमंत्री पदावर बसवलं जातं एकदा, त्यानंतर त्या सत्तेची ताकद, त्या सत्तेची एक नशा असते ती कायम राहावी अशी प्रत्येक नेत्याची इच्छा असते. आणि मग घडलं मात्र वेगळंच. कालांतराने दोन अडीच वर्ष कार्यकाळामध्ये Eknath Shinde यांनी जोरदार परफॉर्मन्स केला. त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या जवळ जे पक्षात जे जे येतील त्यांना मोठमोठे विकास निधी दिले. त्यांच्याबरोबर जे आमदार गेले होते त्यांना श शेकडो करोडो रुपयांचे फंड दिले गेले. त्यांची वेगवेगळी नाना तऱ्हेची सगळ्या पद्धतीने खबरदारी घेतली गेली. त्यांना जे हवं आहे ते सगळं देण्यात आलं. आणि मग अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खूप त्यावेळेस टीका केली. भाजपाला काही गोष्टी पटत नव्हत्या, भाजपाच्या राज्यातल्या पक्षश्रेष्ठी Devendra Fadnavis आंना गोष्टी पटत नव्हत्या, पण त्यांनी त्या पचवून घेतल्या. आणि मग दोन हजार चोवीस ज्यावेळेस साल उजाडलं त्यावेळेस मात्र महाराष्ट्रातलं राजकारण बदललं. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून दोन हजार एकोणीस प्रमाणेच दोन हजार चोवीसलाही भाजप झाला, पण ती संख्या खूप जास्त होती. जवळपास एकशे चौतीस आमदार भाजपाचे स्वतःकडे आले. काही अपक्ष आमदार आजही त्यांना पाठिंबा देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये Eknath शिंदेंना परत आमदार म्हणजे कमी आमदार असूनही मुख्यमंत्रीपद देणं हे रास्त नव्हतं. अर्थात भाजपाने केलेला परफॉर्मन्स आणि त्याचे सर्वेसर्वा असणारे Devendra Fadnavis यांच्या या कामगिरीमुळे दिल्लीतल्या नेत्यांनाही इच्छा असो अथवा नसो त्यांना फडणवीसांनाच मुख्यमंत्री करावं लागलं. अर्थात तिथूनच मुळात एकनाथ शिंदेंचं दुखणं सुरू झालं असं म्हटलं जातं. Eknath शिंदेंचं हे दुखणं जर हळूहळू वाढत गेलं, कारण की अनेक बाबतीत असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदेंना ज्यावेळेस आपण खुर्ची पदावर असतो, मुख्यमंत्री पदावर, त्यावेळेस प्रत्येक नेत्याला जो सांगेल तो शब्द समोरचा अधिकारी किंवा व्यवस्था झेलत असते आणि ती लगेच कृती करून फीडबॅक देत असते. ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांना मिळणारा अधिकाऱ्यांमधला रिस्पॉन्ड, कार्यकर्त्यांचा रिस्पॉन्ड हा अधिक होता. पण कालांतराने एकनाथ शिंदेंकडे कार्यकर्ते, आमदार मोठ्या प्रमाणामध्ये जरी येत असले तरी दो मुख्यमंत्री पदावर जे होत असताना त्यांची कामं होत होती ती होत नव्हती. मग ती कामं कधी चांगली आहेत, कधी वाईट आहेत, काही अन्य मार्गाचे आहेत, असे काही वेगवेगळे कारणं असू शकतात. पण त्याला कुठे ना कुठेतरी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चाप लावला असं म्हटलं जातं. शिंदेंची ही अस्वस्थता वाढणं यामुळे साहजिकच आहे. अस्वस्थता वाढतीये, दुसरीकडे त्यांचे खासदार चांगले आहेत म्हणून त्यांना दिल्लीतले नेते जे आहेत ते मित्रपक्ष म्हणून त्यांना ज्या ज्या वेळेस वेळ मागतायत त्या त्यावेळेस त्यांना वेळ देत आहेत. पण ह्या सगळ्या घडामोडीमध्ये सगळ्यात जास्त भूकंपाचं केंद्रबिंदू हे राहत होतं ते म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये. कारण की एकनाथ शिंदेंना ज्यावेळेस बावीस तेवीसच्या बंड बंडमध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केला आणि त्यांना मुख्यमंत्री केलं, त्याचवेळी रवींद्र चव्हाण नामक व्यक्तींनी एकनाथ शिंदेंच्या विरोधात त्याचवेळी नाराजी व्यक्त केली होती. अर्थात त्या दिवसापासून रवींद्र चव्हाण विरुद्ध Eknath Shinde असा हा संघर्ष कायम राहिला होता. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद झाल्यानंतरनं कल्याण डोंबिवलीमध्ये जास्त हस्तक्षेप केला, विशेषतः रवींद्र चव्हाणांच्या आसपासच्या लोकांना फोडणंचं काम केलं गेलं. उल्हासनगर महापालिकेमधले अनेक नगरसेवक जे रवींद्र चव्हाणांबरोबर होते त्यांना फोडून एकनाथ शिंदेंनी स्वतःकडे घेतलं. अनेक ठिकाणी नगरविकास खातं असेल, हाऊसिंग खातं असेल, महापालिकांवरचं नियंत्रण असेल, मुख्यमंत्री म्हणून थेट आदेश काय असतील, याच्यामुळे रवींद्र चव्हाणांच्या अनेक मनांच्या विरुद्ध अनेक गोष्टी झाल्या. भले रवींद्र चव्हाण दोन हजार बाव बावीस तेवीस ते चोवीसपर्यंत सार्वजनिक बांधकामसारखं हेवीवेट खातं असलं तरी त्यांच्या खात्याच्या पेक्षा जास्त हस्तक्षेप हा शिंदेंचा होता आणि शिंदेंच्या या कृतीमुळे कदाचित रवींद्र चव्हाण हे जास्त अस्वस्थ होते. पण राज्यातले Devendra Fadnavis आंच्या सूचनेनुसार अनेक वेळा रवींद्र चव्हाण हे शांत राहिले. दोन हजार चोवीसचा पट जर पाहिला तर मग फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्रीपद झाले त्यानंतरनं चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रदेशाध्यक्षपदाकडे चार्ज असतानाच कार्याध्यक्षपदावर रवींद्र चव्हाणांची वर्णी लागली. अर्थात देवेंद्र चव्हाण रवींद्र फडण Devendra Fadnavis आंचे खास माणूस म्हणून रवींद्र चव्हाण हे मानले जातात आणि रवींद्र चव्हाणांना ही मोठी जबाबदारी दिली. अर्थात त्यावेळेस दिल्यापासून ते आजपर्यंत रवींद्र चव्हाण यांनी ठाणे ग्रामीणमध्ये विशेषतः कल्याण डोंबिवली, पालघर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथे एकनाथ शिंदेंचे एकेकाळी बालेकिल्ला आणि एक हाती सत्ता मांडली जात होती अशा ठिकाणी सुरुंग लावायला काम केलं. पालघरच्या पोटनिवडणुकीचा जर किस्सा आठवला तर रवींद्र चव्हाण आणि गिरीश महाजन यांनी Eknath Shinde हे यांच्याकडे पालघर पोटनिवडणूक लागली होती, त्याच्यामध्ये प शिवसेना विरुद्ध भाजप म्हणजे Uddhav Thackeray हे एकत्रित होते एकनाथ शिंदेंबरोबर, त्यांच्याविरुद्ध भाजप असं निवडणूक झाली होती आणि भाजपाने निवडणूक ती जिंकून दाखवली होती.
गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाणांची ग्राउंडवरची मेहनत ही त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारणीभूत आहे असं म्हटलं जात होतं. Devendra Fadnavis यांनी नेमकी हीच गोष्ट हेरून रवींद्र चव्हाणांकडे कोकणचा अनेक भाग हा रवींद्र चव्हाणांकडे ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम खातं होतं त्यावेळेस कोकणात अनेक ठिकाणी भाजप वाढवण्यासाठी आवर्जून प्रयत्न करायला सांगितले गेले. रवींद्र चव्हाणांनी तसा चांगला प्रयत्नही केला, अनेक ठिकाणी त्यांना यशही मोठ्या प्रमाणामध्ये आलं. अर्थात रवींद्र चव्हाणांच्या डोक्यात मात्र पालघर, ठाणे ग्रामीण आणि विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या ज्या ठिकाणी रवींद्र चव्हाण हे स्वतः तिथले नेते असूनही अनेक वेळा Eknath Shinde ने हस्तक्षेप केला, यामुळे अस्वस्थ होते. आता नेमकी हीच संधी साधून योग्य वेळी रवींद्र चव्हाणांनी Eknath शिंदेचे अनेक जवळचे लोक लोक विशेषतः श्रीकांत शिंदेच्या जवळचे लोक फोडण्यास सुरुवात केली. अर्थात Devendra Fadnavis आंचा कुठे ना कुठेतरी याला होकार आहे आणि रवींद्र चव्हाण पुढे जात होते असंच म्हटलं जातं. नेमकं हेच Eknath शिंदेच्या जास्त डोकेदुखी ठरवू लागलं, कारण की Eknath शिंदेंना चांगलंच माहीत आहे की दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत जर आत्तासारखी परिस्थिती राहिली तर दिवसेंदिवस लोक Eknath शिंदेंच्या हातातून जातील आणि भाजप कुठे ना कुठेतरी अधिक सक्षम होत राहील. अर्थात श्रीकांत शिंदेंसाठी ही धोक्याची घंटा भविष्यातली नाकारता येत नाही आहे. यामुळेच Eknath शिंदेंनी कॅबिनेटमध्ये काही मंत्र्यांना बहिष्कार घालण्याचं राजकारण खेळलं आणि याच्यातच अजून एकदा ठिणगी जोरदार पडली असं म्हटलं जातं. अर्थात एका बाजूला भाजप शतप्रतिशतची भूमिका घेत आहे, रवींद्र चव्हाण यांना दिल्लीतून हायकमांड आणि राज्यातले नेते सर्वेसर्वा Devendra Fadnavis यांचा वरदहस्त आहे, त्यामुळे रवींद्र चव्हाण कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही असं खाजगीत सांगतायत. भविष्यामध्ये भाजप अजून शिवसेनेच्या काही लोकांना जोरदार फोडेल, विशेषतः ठाणे महापालिका आणि कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये पालघरमध्ये Eknath शिंदेसाठी डोकेदुखी अजून वाढवेल असं म्हटलं जातं. अर्थात Eknath शिंदेंना मग नेमकी ही डोकेदुखी असताना आपण मुख्यमंत्री पदावर असताना जे लोक ऐकत होते ते ऐकत नाही आहे हे दुखणं आहे. दुसरीकडे रवींद्र चव्हाण आधी जितके नमत होते तितके नमत नाही यात. तिसरीकडे Devendra Fadnavis आंचं जे क-, करिश्मा आहे किंवा वर्चस्व आहे ती डोकेदुखी ठरते. यामुळेच दिल्लीत वारंवार जात आहेत, दिल्लीत वेगवेगळी स्वतःची भूमिका मांडतायत, मित्रपक्ष म्हणून दिल्लीतले नेतेसुद्धा त्यांना तितकीच वेळ देत आहेत, ऐकतायत, पण त्याचा असर किती होतोय हे माहीत नाही आहे. आत्ता तरी अनेक वेळा यापूर्वी देखील, अ, Eknath Shinde दिल्लीत गेलेत, अमित शहांची भेट घेतली आहे, इतकंच नव्हे तर थेट पंतप्रधानांना पण भेटलेत, पण र-, जे मनात Eknath शिंदेंचे आहे ते तुर्तास तरी पूर्ण होईल याविषयी शंका व्यक्त केली जाते. यामुळे असं म्हणतात की आजार एक आहे, औषध एक दाखवलं जात दिलं जात आहे, पण उपचार यामुळेच होत नाही आहे. अस्वस्थता Eknath शिंदेंची अशीच वाढत जाणार आहे महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातं. महायुतीमध्ये जो भाजपाला मोठा भाऊ म्हणून, अ, स्वतःचा एक, अ, ताकद वाढवायची आहे ती अजून वाढवण्याचा प्रयत्न होणार आहे आणि यामुळे शिंदेंची अस्वस्थता अधिक अधिक वाढत जाणार आहे. अर्थात या सगळ्या खेळीमध्ये Ajit Pawar हे मात्र Devendra Fadnavis आंना मित्र पाठीराखा म्हणून सगळीकडे मदत करताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी अजित पवारांनी Devendra Fadnavis आंच्या पाठीशी राहून Eknath शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपवली असंही म्हटलं जातं. पण अजित पवारांची समस्या आत्ता एकच आहे, ती म्हणजे लोकसभेमध्ये त्यांचे खासदारांची संख्या अवघी एक आहे आणि Eknath शिंदेंची त्यापेक्षा कित्येक पटीने अधिक आहे. यामुळे कदाचित Ajit Pawar हे देखील प्रयत्न करतायत की दोन राष्ट्रवादी एकत्रित यावं आणि दिल्लीत खासदारांची संख्या वाढावी आणि आपलं वर्चस्व वाढावं. जे घडेल की नाही घडेल माहीत नाही. तूर्तास तरी Eknath शिंदेंची अस्वस्थता वाढणं हे निश्चित आहे आणि त्याच्यावरचा औषधी उपाय उपचार जो आहे तो दिल्लीतनं होताना दिसत नाही आहे. तूर्तास इतकंच. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.